नर्मदे हर हर. अन्नपूर्णा प्रसन्न. आजच्या आपल्या या भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आत्ता नुकतंच आम्ही कोकणामध्ये जाऊन आलो आणि कोकणातलं जे वैशिष्ट्य असलेलं की केळ्याचे काप असतील, केळ्याचे वेफर्स असतील, तर यापूर्वी मी केळ्याचे वेफर्स माझ्या व्हिडिओमध्ये मी अपलोड केलेला आहे. यावेळेला गेले होते तेव्हा केळ्याचे काप खायला मिळाले आणि ते कसे तयार करायचे तर ते आज आपण पाहणार आहोत. एकदम साधा असा पदार्थ आहे की जसे आपण वांग्याचे काप करतो त्याप्रमाणेच हे करायचे आहेत. याच्याकरता केळी सोलून घ्यायची आहेत, पूर्णपणे आतपर्यंत त्याचं साल काढायचं नाही आहे. आणि हळद, तिखट, मीठ आणि हा जो आहे तो बारीक रवा घेतलेला आहे. याशिवाय याला काही नाही, तळणी करता तेल. तर असे आपण पाहणार आहोत ते केळ्याचे काप. आता यासाठी आपल्याला केळी सोलून घ्यायची आहेत आणि ती रापू नये म्हणून आपण पाण्यामध्ये घालणार आहोत. ही आता आपण सालं सोलून घेतोय. नुसतीच सालं आपण काढून घेतलेली आहेत, आतपर्यंत काही कापायची गरज नाही आहे आणि रापू नये म्हणून ही पाण्यामध्ये आपल्याला ठेवायची आहेत. अशी सगळी सालं मी सोलून घेते. केळ्यांना चीक असतो तो हाताला लागू नये म्हणून आपण तेल किंवा तूप यापैकी हाताला लावून घेऊ शकतो. कोकणात गेल्यानंतर तिथलं जे वैशिष्ट्य असतं तर त्या वस्तू आपल्याला खायला मिळतात आणि त्याचा आस्वादसुद्धा आपण घेत असतो. आणि कशा केल्या हे विचारल्यानंतर आपल्याला करण्याची पद्धती समजते, काय गोष्टी घालायच्या आहेत, काय गोष्टी नाही घालायच्या आहेत हेही समजतं. त्याप्रमाणेच आम्ही जेव्हा गेलो होतो तर तेव्हा हे कसं तयार करतात हे त्यांच्याचकडून जाणून घेतलं. तर तेव्हा असं कळलं की बरेच जण लसूण, आलं याचा वापर करतात. तर आता याचा वापर करण्याची काही गरजच नाही आहे, कारण केळ्यांना इतकी साधी अशी चव असते, त्याला काही गरज नाही आहे की लसूण आणि आलं सगळं वापरायची. आणि आपण मिरची तर यामध्ये घालू शकत नाही, त्यामुळे फक्त मीठ, हळद, तिखट एवढंच आपल्याला घालायचं आहे यासाठी. आता मी ही केळी चिरून घेते. जरा जाडसर असे आपल्याला हे काप ठेवायचे आहेत.
छान असे आपले एकसारखे काप करून झालेले आहेत. हे असे आपण छान असे केळ्याचे काप केलेले आहेत. आपल्याला आता यामध्ये हळद, तिखट हे लावायचं आहे. यामध्ये आपण हळद घालून झालेली आहे, मीठसुद्धा घालून झालेलं आहे आणि तिखट घालूया आपण. आपण यामध्ये सगळं घातलेलं आहे, ते आता लावून घेणार आहोत फोडीना. तिखट, मीठ हे सगळं आपलं लावून झालेलं आहे. आता केळ्याच्या कापांना रवा घेते मी आता यामध्ये, त्याच्यामध्ये घालण्याकरता मीठ, थोडंसं तिखट, हळद. फोडीना आपण मीठ, तिखट, हळद हे लावून घेतलेलं आहे. त्याच्यामुळे आता या रव्यामध्ये फक्त या फोडी घोळवायच्या आहेत आणि आपल्याला तळायच्या आहेत. त्यापूर्वी कढईमध्ये तेल घालून आपण गॅसवर आधी गरम करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपले हे जे काप आहेत ते यामध्ये आपण घोळवून घेऊया तेल तापेपर्यंत. सगळे आपण काप असे तयार करून घेऊया. तेल आपलं तापलेलं आहे. खूप पण तेल तापता कामा नये, कारण आतपर्यंत हे वडे व्हायला पाहिजेत. हे आपले वडे तळून तयार आहेत केळ्याचे. हे आपले केळ्याचे काप आता तळून तयार आहेत. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यापूर्वी ऑल हे बटन प्रेस करा आणि मग कोणत्याही व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला सर्वात आधी मिळेल. करून बघा आणि नक्की कळवा.